धक्कादायक बातमी येते Sangali जिल्ह्यातून. बलात्कार पीडित महिलेनं आरोपीच्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी पीडित महिलेनं Suicide नोट लिहिली आहे, ज्यामध्ये आरोपीवर पोलीस कारवाई करत नसल्याचा उल्लेख केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित अमित कुरणेवर गुन्हा दाखल केला आहे. कुलदीप माने आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. कुलदीप, नेमकी काय घटना घडलेली आहे?
विलास, साधारण महिन्याभरापूर्वी सदर जी पीडित महिला होती त्या महिलेवर बलात्कार झाला होता, त्यावर बलात्कार केला होता. पण महिन्याभरापासून त्या महिलेच्या तक्रारी मिरज पोलीस स्टेशन स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली नाही आणि त्याच्यावर कोणतीच कारवाई केली नाही, त्यामुळे सदर पीडित महिला ही परेशान होती. त्यामुळं आणि गेल्या अनेक महिन्याभरापासून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला ती चकरा मार होती, पण त्याच्यावर कोणती तक्रार या ठिकाणी पोलीस स्टेशन न घेतल्यामुळं महिला परेशान होती.
हा बरं हम्म
त्या ह्याच्यामधूनच त्या महिलेनं काल रात्री त्या त्याच्या शेतामध्ये जाऊन गळफास घेतला आणि त्याच वेळी त्या शेजारील भिंतीवरती त्या सदर आरोपीचं नाव घेतलं. त्यामुळं संपूर्ण प्रकरण आता मोठं असल्याचं ठिकाणी दिसतं. यामध्ये पोलिसांनी आतापर्यंत संशय कारवाई का केली नाही आणि त्यानंतर त्या आरोपीच्या नातेवाईकांच्या तक्रारीनुसार त्या महिलेवर खंडणीचा गुन्हा का दाखल केला, या साऱ्या प्रश्नांची उत्तर अजून तरी उलगडली नाही.
हा
एकूणच प्रकरण सदर महिलेनं या त्याच्यामधून आत्महत्या केल्यामुळे नक्कीच गंभीर असल्याचं सध्या दिसतं.
धन्यवाद कुलदीप, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेत राहू.